नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे ज्याचा विचारही केला नव्हता, अद्वैत हा कलाच्या प्रेमात पडलेला आहे. काउन्सिलरने ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळं अद्वैत आणि कला दोघंही आता एकमेकांच्या प्रेमात पडत आहेत. काउन्सिलरचे टास्क त्यामुळं, त्याचबरोबर अद्वैत आणि कलाच्या आयुष्यात जे वादळ येऊन गेलेले आहेत, जी मंगळागौरची स्पर्धा होती त्यामुळं तर कला आणि सरोज यांचं नातं तर खूप छान झालेलं आहे आणि अद्वैतलाही जाणवू लागलेलं आहे की तो कलाच्या प्रेमात पडला आहे. हे सगळं कशा पद्धतीनं होणार आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे कलाला सर्पदंश झालेला असतो, त्याचवेळी अद्वैत आणि सरोज दोघंही कासावीस झालेले असतात. दोघांनाही कळत नाही आहे की हे सगळं काय घडलेलं आहे. अचानक या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात. दोघंही विचार करू लागतात. ते म्हणत असतात की नाही, ह्या सगळ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत ना त्या खूपच भयानक अशा झालेल्या आहेत. आणि मग कला आणि सरोज दोघंही कलासाठी सरोज आणि अद्वैत दोघंही खूपच कासावीस झालेले असतात. अगदी धावपळ करून कलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि कलाचा जीव वाचतो. कलाला घेऊन आता अद्वैत घरी आलेला असतो आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी होणार असतात. म्हणजेच इकडे आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत कलाला घेऊन तर घरी आलेला असतो, परंतु अद्वैत कलाला म्हणत असतो की हे बघ खरे, तुझ्या मोबाईल नंबरमधले जे काही सगळे कॉन्टॅक्ट्स आहेत ते मी माझ्या नंबर माझ्या मोबाईलवरती सिंक केलेले आहेत. आणि तेव्हा मात्र कलाला म्हणतो की जेव्हा जेव्हा तुला गरज पडेल तेव्हा मी तुझ्या मदतीला धावून आलेला असेल, असं तो कलाला सांगत असतो. तेव्हा मात्र कला म्हणत असते की काय हे चांदेकर. आता अद्वैत काउन्सिलरला भेटायला जातो. काउन्सिलरकडे गेल्यावर तिथे तो बोलत असतो, काउन्सिलरला सांगत असतो, परंतु काउन्सिलर अद्वैतला म्हणू लागतो की चांदेकर, मला असं वाटतंय का की तुम्ही कलाच्या प्रेमात पडलेला आहात, मिसेस चांदेकर यांच्या प्रेमात पडलेला आहात? तेव्हा अद्वैतला कळायचं बंद होतं. अद्वैत म्हणतो, काय बोलतायत हे, हे कसं पॉसिबल आहे? मी आणि खरेच्या प्रेमात? नाही नाही, शक्यच नाही आहे, मी खरेच्या प्रेमात वगैरे नाही पडलेलो, असं बोलणं चाललेलं असतं. त्यासोबतच इकडे अद्वैतला तेव्हा जाणवू लागतं, जेव्हा जर तो कलाला प्रपोज करणार असेल तर तो कशा पद्धतीनं करेल, हे सगळं त्याच्या मनात तिथे एक घंटा वाजू लागते. म्हणजे एक प्रेमाची घंटा असते, त्या पद्धतीच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यासोबतच इकडे अद्वैत आणि कला ज्या पद्धतीने बोलत असतात आणि राहुलचं आता वेगळंच कारण सुरू झालेलं आहे. काही झालं तरी राहुलला घरात एंट्री हवी आहे आणि त्यासाठी त्याची धावपळ सुरू झालेली असते. राहुल म्हणत असतो की नाही, आत्ता जर मला हे सगळं करायला जमलं तरच खरी मजा असणार आहे. आणि हे सगळं त्याच्या डोक्यात चालू असतं, कारण मला घरात एंट्री मिळाली पाहिजे आणि त्यासाठी त्याची नाटकं सुरू झालेली असतात.
ती म्हणजे तो आता रोहिणीला बोलत असतो. रोहिणीला म्हणत असतो की मॉम, काही झालं तरी मी त्या घरात आलं पाहिजे आणि त्यासाठी तो गोंधळ घालत असतो. इकडे संगीता कलाला भेटायला आलेली असते. संगीता म्हणत असते की कले, अगं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे बरं का, असं म्हणत संगीता बोलत असते आणि त्यासोबतच कलाला सांगत असते की कले, आता गणपती येणार आहेत, मग पुढची तयारी तर सुरू केलीस की नाही? हे सगळं बोलणं चालू असतं. तेव्हा कलाही खुश असते. कलाही म्हणत असते की हो आई, सगळं व्यवस्थित करणार आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे, काही गोष्टी ज्या आहेत ना त्या व्यवस्थित होणं बाकी आहे, असं कला सांगत असते. तेव्हा आई म्हणत असते मूर्ती, तेव्हा कला म्हणते की हो मीच घडवणार आहे, तुला माहिती आहे ना. तेव्हा मात्र आता यांचं बोलणं चाललेलं असतं की हो खरं कला जी मूर्ती घडवत असते ना ती खूपच चांगल्या पद्धतीची घडवत असते, हे मात्र आपल्याला पाहायला मिळतं. इकडे अद्वैतसुद्धा जोरदार तयारीला लागलेला असतो. घरी बाप्पाचं आगमन होणार असतं आणि त्याचबरोबर अद्वैत आणि कला या दोघांनीही जे ठरवलेलं असतं ते मात्र खूपच भारी पद्धतीनं असं असतं. कारण अद्वैत आणि कला या दोघांनाही इकडे माहिती आहे की या सगळ्या गोष्टी काय होणार आहेत, कशा पद्धतीने होणार आहेत, हे सगळं अद्वैत आणि कला या दोघांनाही चांगलंच माहिती असतं. त्याचबरोबर अद्वैत आणि कला दोघंही आता विचार करू लागलेले असतात आणि मग बाप्पाची मूर्ती घडवली जाते. बाप्पाचं चांदेकरांच्या घरी आगमन होतं. कला आणि अद्वैत दोघांच्या हस्ते बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पा खुश आहे, त्याचबरोबर अद्वैतही खुश आहे, कलाही खुश आहे. आज खऱ्या अर्थाने चांदेकरांच्या घरी बाप्पा आलेला असतो, सगळेजण खुश झालेले असतात. त्याचबरोबर सरोजसुद्धा खुश असते, कारण सरोजला सुरुवातीला वाटायचं की ही मुलगी मला या घरात नको आहे, पण आता सरोजला काहीच प्रॉब्लेम नसतो. सरोजने सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या असतात. मग बाप्पाची स्थापनासुद्धा अद्वैत आणि त्याचबरोबर कला या दोघांच्या हस्ते होते, कारण अद्वैत हा घरचा मोठा मुलगा आहे. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी चालू असतात. अद्वैतला खूप छान वाटत आहे, कलाबरोबरचा सहवास त्याला हवा हवासा वाटत आहे आणि सरोजसुद्धा जाम खुश आहे. त्यामुळं बाकी कोणत्या गोष्टींचा प्रॉब्लेम नसतो. आता फक्त प्रश्न उभा राहिलेला असतो तो म्हणजे कलाच्या जवळ प्रेमाची कबुली कशी द्यायची. इकडे सरोजसुद्धा अगदी हक्काने कलाला तो मान देत असते, कलाशी अगदी प्रेमाने बोलत असते, कलाला काय हवं नको ती पाहत असते, कलाची काळजी घेत असते. कारण डॉक्टरांकडे सुद्धा सरोजनेच कलाला घेऊन गेलेली असते. या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि आता मात्र इकडे अद्वैत ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. अद्वैतसुद्धा स्पेशली कलाची छान अशी काळजी घेत आहे. आणि इकडे नैना, रोहिणी या दोघींच्या डोक्यात वेगळेच प्लॅन आहेत, कारण त्यांनी एवढे कांड केलेले होते तरीही त्यांचं पोट मात्र भरलेलं नाही आहे. त्यांना असं वाटत आहे की नाही, अजूनही आपण काहीतरी मोठं केलं पाहिजे ज्याच्यामुळं कला आणि अद्वैत कायमचे उद्ध्वस्त होतील, असा त्यांचा प्लॅन ठरलेला असतो. परंतु रोहिणी ज्या पद्धतीने वागत असते ते मात्र खूपच विचित्र असतं, कारण रोहिणीने जे स्पर्धेच्या वेळेस केलेलं कांड होतं ते कांड अजूनहीच कुणाच्या समोर आलेलं नसलं तरी रोहिणी मात्र त्याच्यामध्ये पुरती अडकणार असते.
ज्या गोष्टीची कल्पना रोहिणीला नाही आहे, तिने विचारही केलेला नाही आहे की काय होऊ शकतं, या गोष्टीच तिला माहीत नाही आहेत. परंतु हे जर काही झालं तर रोहिणी जर त्याच्यामध्ये अडकली तर मात्र रोहिणीची वाट लागणार असते. इकडे नैना मात्र अगदी छोटे छोटे प्लॅन करत असते आणि त्यामध्ये सक्सेस होत असते. कला आता कलाची तब्येत ठीक नव्हती तरीही कलाच्या बाबतीत तिने काही ना काही कारस्थान सुरू ठेवलेलंच होतं. हे सगळं घडत असतं. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे रोहिणी विचार करू लागलेली असते, राहुलला घरात कसं आणायचं, कारण एवढा गणपती उत्सव येत आहे आणि माझा मुलगा राहुल या घरात येणार नाही. या गोष्टीचं दुःख मात्र बिचाऱ्या रोहिणीला किती असतं ज्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही. आणि हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे रोहिणीच्या डोक्यात एकच सुरू आहे. एवढं मोठं कांड केलेलं होतं तरीही रोहिणी मात्र आता शांत बसत नसते. रोहिणी म्हणत असते की नाही, आता राहुलला काही करून मला पुन्हा घरात आणलं पाहिजे. जर राहुल या घरात आला तरच सगळं आहे. जर राहुलला मी आणू शकले नाही तर काय अर्थ आहे? म्हणजे हे सुख मी आणि माझी सून जरी उपभोगत असलो तरीही मला या घरामध्ये माझा मुलगा, माझा राहुल हवा आहे, एवढंच तिच्या डोक्यात सुरू असतं. त्यासोबतच इकडे अद्वैतलाही त्या गोष्टी आठवत असतात. कलाच्या बाबतीत किती वाईट प्रसंग घडलेला होता, कुठल्या केवढ्या मोठ्या संकटातनं कला वाचलेली आहे, या गोष्टी मात्र इकडे अद्वैतला आठवत असतात. अद्वैतसुद्धा त्या गोष्टींचा विचार करत असतो. अद्वैत म्हणत असतो की जे काय झालेलं आहे ते मात्र खूप भयानक झालेलं आहे, त्यामुळं काहीही झालं तरीही खरेला आता कुठल्याही गोष्टींचा त्रास होणार नाही याची काळजी अद्वैतला घ्यायची असते. अद्वैतने ठरवलेलं असतं की खरे इथून पुढे कुठल्याही गोष्टींचे प्रॉब्लेम क्रिएट करायचे नाहीत आणि तू कुठल्याही गोष्टीचा स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही असं अद्वैतने ठरवलेलं असतं. त्यासोबतच अद्वैत कलाची स्वतः अगदी आनंदाने काळजी घेत असतो. तिला काय हवं नको या सगळ्या गोष्टी तो पाहत असतो. त्याचबरोबर कला म्हणत असते की चांदेकर, आता मला घरातली कामं करायला सुरुवात केली तर काहीच हरकत नाही आहे, तू असं का करतोस? तेव्हा मात्र अद्वैत म्हणत असतो की नाही, मी आहे ना, मी पाहतोय सगळं, त्यामुळं कुठल्याही गोष्टींमध्ये तू गोंधळ घालायची गरज नाही असं अद्वैत तिला आवर्जून सांगत असतो. तेव्हा कला म्हणत असते की अरे चांदेकर, तू विसरला का, बाप्पा येणार आहे आणि बाप्पाची मूर्ती आपल्याला घडवायला पाहिजे की नाही? बाप्पाची मूर्ती प्रत्येक वेळेस मीच घडवते, मागच्या वर्षीही मी घडवली होती, तुला माहिती आहे ना, मग असं करून कसं चालेल सांग बरं, असं कला अद्वैतला बोलत असते. तेव्हा मात्र अद्वैत म्हणत असतो की नाही, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत कोणत्याही कामाला हात लावायचा नाही असं मात्र अद्वैत कलाला सांगत असतो. कला म्हणत असते की बसा बस चांदेकर, बस झालं तुझं आता. अद्वैतचं हे जे जास्त वागणं म्हणजे खूपच काळजी, जास्त केअर करणं ह्या गोष्टी मात्र कलाला जराशा खटकत असतात. कारण कलाला भारी तर वाटत असतं, परंतु कलाला या गोष्टींमुळे आनंदही तेवढाच होत असतो. परंतु कला मात्र या सगळ्या गोष्टी शांतपणे हँडल करत असते, कारण तिच्या डोक्यात फक्त एवढंच आहे की अजून काहीही झालेलं असलं तरीही अद्वैतने अजूनही तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिलेली नाही आहे. कला तर अद्वैतच्या प्रेमात पडली आहे, मागच पडलेली आहे, परंतु अद्वैतने अजून एकदाही सांगितलेलं नाही आहे की त्याला तिच्याबद्दल काय वाटतं. म्हणून कला थोडं शांतपणे राहत असते, शांतपणे विचार करत असते. कारण काही असलं तरीही सध्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या गोष्टीच खरंच विचार करण्यासारख्या असतात आणि कला मात्र तेच करत असते. कारण कलाला माहिती आहे जर अतिघाई केली तर आपण संकटात येऊ शकतो, म्हणून तर कला हे सगळं करत असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की संगीता मात्र अद्वैतला फोन करते, जावई बापू कलाची तब्येत कशी आहे? तेव्हा संगीताला अद्वैत सांगत असतो की हो अगदी व्यवस्थित आहे, पण तुमची मुलगी ना अति आगाऊपणा करत असते, तुम्हाला माहिती आहे ना तिची सवय काय आहे? तेव्हा संगीता म्हणते काय झालं जावई बापू, सांगा बरं मला, असं संगीता सांगत असते. तेव्हा अद्वैत तिला सांगू लागतो की हे बघा आता तिला गणपतीची तयारी करायची, मूर्ती घरीच घडवायची आहे. मी तिला म्हटलं की आपण मूर्ती बाहेरून घेऊया तर ती ऐकत नाही आहे, तिचं असं म्हणणं आहे. तेव्हा संगीता म्हणू लागते की अहो जावई बापू कली तशीच आहे, तुम्हाला माहिती आहे ना, तिला सगळं स्वतः केलेलं लागतं आणि तिला म्हणजे ती स्वतः एक कलाकार आहे, या गोष्टी तर तुम्हाला माहितीच आहेत. जर कलाला तसंच हवं असेल तर आपण तिला काहीच नाही करू शकत आणि तिनं काम केलं तर लवकर बरी होईल, त्यामुळं काळजी करू नका, असं संगीता इकडे अद्वैतला सांगू लागते. राहुल मात्र रोहिणीला फोन करत असतो, म्हणत असतो की मॉम काही झालं तरीही आता मी जे काही सांगतोय ना त्या गोष्टी तू लक्षात ठेवायच्या आहेत. जर माझ्या बाबतीत काही प्रॉब्लेम झाला तर मी ऐकून घेणार नाही, असं राहुलचं म्हणणं असतं. काही असलं तरीही मॉम मला त्या घरात आणण्यासाठी तुला जे काही करता येईल ते करायची तयारी कर. इकडे सरोज आलेली असते. सरोज म्हणत असते की कला मला काय वाटतं माहिती आहे का, यावर्षी चांदेकरांच्या घरची बाप्पाची मूर्ती तू घडवावी. कलाला तर आता जास्तच आनंद होतो, कारण ही तिच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. कारण कलाला असं वाटायचं की तिला कोणी सांगणार नाही, परंतु आता हे सगळं जे काय आहे ते कलाला भारी वाटत असतं. तेव्हा सरोज तिला म्हणत असते की हे बघ, काही असलं तरीही महत्त्वाची गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेव, चांदेकरांच्या घरची मूर्ती तुला घडवायची आहे, त्यामध्ये कोणतीही चूक होऊ द्यायची नाही. तू चांदेकरांची सून आहे आणि मागच्या वर्षीही तू आणि अद्वैतने छान काम केलं होतं, आताही ती जबाबदारी मी तुमच्यावर देत आहे. इकडे राहुलला रोज पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावायला यावं लागत असतं आणि राहुल ते इथं येत पण असतो, पण आता काय राहुलला घरात एंट्री नसते. आबा त्याला घरात घेणार नाहीत ही गोष्ट त्याला चांगलीच माहिती असते. रोहिणीने खूप कारस्थानं केलेली असतात, एवढं सगळं करूनही अजूनही त्या स्पर्धेमध्ये कलाच्या जीवावर कोण उठलेला आहे, अचानक त्या बॉक्समध्ये तो साप कुठून आला ही शंका मात्र सगळ्यांच्या मनात असते, पण त्याचं उत्तर मात्र मिळालेलं नसतं. आणि इकडे रोहिणीचं कांड सुरू असतं. रोहिणीने आता चक्कर येण्याचं नाटक केलेलं असतं, म्हणजे तिनं असं दाखवत असते आणि ती म्हणत असते की राहुल राहुल. तेव्हा कला म्हणते की अद्वैत म्हणजे चांदेकर मला याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय, कारण मागच्या वेळेसही रोहिणी मॅडमना अशी चक्कर आलेली होती, अगदी व्यवस्थित जेवलेल्या होत्या त्या, सगळं जिथल्या तिथं झालेलं होतं, मग यांना चक्कर कशी काय आली सांग बरं मला. कला मात्र सगळ्यांच्या समोर तेच बोलत असते. तेव्हा सरोजला आठवतं, सरोज म्हणते बरोबर आहे, आणि नेमकं त्याच वेळेस ते कारस्थान झालेलं होतं, जे म्हणजे आपल्या ऑफिसमधील जी मुलगी आहे तिच्या बाबतीत तिला किडनॅप केलेलं होतं, हे तर तुला आठवतं आहे ना चांदेकर? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो बरोबर आहे. अद्वैतला या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि अद्वैत मात्र कलाला म्हणत असतो की अगदी बरोबर आहे, कारण आत्ता सध्या जे काही घडत आहे ते मात्र खूपच भयानक असं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे कला म्हणत असते की चांदेकर, मला काय वाटतंय माहिती आहे का, आपल्यालाही थोडासा विचार केला पाहिजे, कारण जर असं काही झालं तर खूप अवघड आहे असं कला सांगत असते. त्यामुळं मला ना आत्ता रोहिणी मॅडमच्या बाबतीत त्यांनी जे काय सुरू केलं आहे ना हे मला सगळं खोटं वाटतं असं कलाचं स्पष्ट म्हणणं असतं. कला म्हणत असते की मला त्यांचं वागणं खोटं वाटतंय, त्याच्यावरती माझा तरी विश्वास नाही असं कला इकडे स्पष्टपणे सांगत असते. तेव्हा मात्र अद्वैत म्हणत असतो की अगं खरे एवढं बिनधास्त कसं काय तू सांगू शकतेस? तेव्हा कला म्हणत असते की हो चांदेकर बरोबर आहे, मी एवढं बिनधास्त कसं काय सांगू शकते, हे सगळं मला माहिती आहे, परंतु तुझ्या गोष्ट लक्षात आली आहे का? तेव्हा मात्र अद्वैत म्हणत असतो की म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा कला म्हणत असते की चांदेकर एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीही आत्ता रोहिणी मॅडमनी जे केलेलं आहे ते कांड आहे, हे तुला मला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांनी हे सगळं मुद्दामहून केलेलं आहे, पण तरीही जर तुला असं वाटत असेल तर ठीक आहे, माझी काही हरकत नाही आहे. आणि त्याचबरोबर मला माहिती आहे की त्यांनी हे का करत आहेत हे सुद्धा मला माहिती आहे आणि हे तुलाही माहिती आहे. त्यानंतर अद्वैत त्या गोष्टींचा विचार करू लागतो. आता अद्वैत आणि कला यांच्यासोबत सरोज असते. तेव्हा अद्वैतच्या डोक्यात येत असतं, मधून अधून तो काउन्सिलरची भेट घेत असतो, काउन्सिलरला बोलत असतो आणि मग अद्वैत काउन्सिलरकडे गेल्यावर अद्वैतला कळतं, आता काउन्सिलर डायरेक्ट अद्वैतला म्हणतो की तू प्रेमात पडलास. आणि नेमकी तीच गोष्ट आता इकडे सरोजने सुद्धा सांगितलेली असते, सरोजसुद्धा त्याला तेच बोललेले असते, म्हणजे तू कलाच्या प्रेमात पडलायस. इथे सरोजने तर कलाचा सून म्हणून स्वीकार केलेला आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे, परंतु अद्वैतसुद्धा आता कलाच्या प्रेमात पडला ह्या गोष्टीची जाणीव सगळ्यांना झालेली असते. मग अद्वैत आता ठरवतो की आता कलाला छान असं प्रपोज करूया. मग प्रपोज कसं करायचं हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. कलाला घेऊन तर कुठं बाहेर जायला नको वाटत असतं, जर बाहेर गेलो आणि काही प्रॉब्लेम क्रिएट झाले तर, आत्ताच तिची तब्येत ठीक झालेली आहे, पुन्हा तिच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम यायला नको आहेत असा विचार इकडे त्याच्या डोक्यात सुरू झालेला असतो. तेव्हा मात्र इकडे अद्वैत ज्या पद्धतीने बोलत असतो, ज्या पद्धतीने वागत असतो त्या गोष्टी मात्र पाहण्यासारख्या असतात. फायनली कलाने मूर्ती तर घडवलेली असते, परंतु जेव्हा मूर्ती घडवलेली असते तेव्हा मात्र कला आणि अद्वैत जोडीने ती मूर्ती घेऊन आता इकडे चांदेकरांच्या घरी येतात. सगळ्यांनाच खूप छान वाटत असतं. कला अद्वैतने बाप्पाची मूर्ती आणलेली असते आणि मग रजनीने तिथे स्वागत केलेलं असतं आणि कलाने स्वतःच्या हाताने ती घडवलेली मूर्ती असते आणि यावर्षीचा सुद्धा मान हा कलालाच मिळणार असतो पूजेचा. कसं आहे, ऑब्व्हियसली कला ही चांदेकरांच्या घरची मोठी सून आहे आणि कलाला तो मान मिळालाच पाहिजे.
अनामिकासुद्धा आता एवढी मूर्ख आहे, एवढी नालायक आहे, एवढं सगळं करून सवरून ती बाजूला राहिलेली आहे, कोणाला कळलेलंही नाही. इतकं मोठं कारस्थान तिनं केलेलं असतं, पण त्या गोष्टीची कुठे कुणकुणही लागू दिलेली नसते. आणि मग अद्वैत ज्या पद्धतीने कलाला प्रपोज करतो आणि त्या क्षणी कलाही कसलाही विचार न करता अद्वैतला प्रेमाची कबुली देते. अद्वैतला कलाने प्रेमाची कबुली दिलेली असते, म्हणजे तिचंही तेवढंच प्रेम आहे ही गोष्ट तिने सांगितलेली असते. तेव्हा मात्र कला आणि अद्वैत या दोघांनाही खूप छान वाटलेलं असतं आणि अद्वैतने खूप सुंदर अशी रूम सजवलेली असते आणि कलासाठी ते एक सरप्राईज दिलेलं असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.